स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. आज आपण विद्युतधारेचे परिणाम या धड्यातील काही सोडवलेली उदाहरणे अभ्यासणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, नायक्रोम या मिश्र धातूपासून तयार केलेली 6 मीटर लांबीची तार तिचे कुंतल करून उष्णता निर्माण करण्यासाठी दिली आहे. तिचा विद्युतरोध 22 ओहम इतका आहे. ही तार निम्म्यावर तोडून कुंतल तयार केले तर मिळणारी उष्णता अधिक असेल का? शक्ती मिळविण्यासाठी तारेची कुंतलाची टोके 220 व्होल्ट विभवांतर असणाऱ्या स्रोताला जोडली आहेत. प्रथम दिलेली माहिती लिहूया. विद्युतरोध पूर्ण तारेचा दिलेला आहे 22 ओहम आणि विभवांतर आहे 220 व्होल्ट. इथं दोन केसेस आहेत. पहिल्यांदा पूर्ण तारेचे कुंतल बनवलेले आहे आणि दुसऱ्या केसमध्ये तार निम्म्यावर तोडून कुंतल बनवलेले आहे. म्हणजेच आणि मिळणारी उष्णता विचारलेली आहे दोन्ही केसेसमध्ये. जेव्हा मिळणारी उष्णता विचारलेली आहे म्हणजेच विद्युत शक्ती कॅल्क्युलेट करावी लागेल, कारण जितकी जास्त विद्युत शक्ती तितकी जास्त मिळणारी उष्णता असेल. म्हणून पहिल्या केसमध्ये विद्युत शक्ती येईल व्ही स्क्वेअर भागिले आर. विभवांतर आहे 220 व्होल्ट आणि विद्युत रोध पूर्ण तारेचा आहे 22 ओहम. 220 वर्ग भागिले 22 बरोबर 2200 वॅट इतकी पहिल्या केसमध्ये विद्युत शक्ती असेल. दुसऱ्या केसमध्ये निम्म्या तारेचे कुंतल बनवलेले आहे. विद्युत रोधाचं सूत्र आहे आर बरोबर रो एल बाय ए, म्हणजेच R is directly proportional to L. जेव्हा लांबी अर्धी होते तेव्हा विद्युत रोधसुद्धा अर्धा होणार आहे. म्हणून दुसऱ्या केसमध्ये विद्युत शक्ती येईल व्ही स्क्वेअर भागिले आर आणि इथं विद्युत रोध आहे 11 ओहम, 22च्या अर्धा 11 ओहम असेल, कारण निम्म्या तारेचे कुंतल बनवलेले आहे. 220 वर्ग भागिले 11 बरोबर 4400 वॅट इतकी दुसऱ्या केसमध्ये विद्युत शक्ती आहे. म्हणजेच तार निम्मी केली तर उष्णता जास्त मिळेल, कारण तार निम्मी केल्यानंतर विद्युत शक्ती ही जास्त आहे 4400 वॅट. जेवढी जास्त विद्युत शक्ती तेवढी जास्त उष्णता मिळणार आहे, म्हणजेच तार निम्मी केली तर उष्णता जास्त मिळेल. दुसरं उदाहरण आहे, एका 9 ओहम विद्युत रोधाला एक घट जोडला असून त्यामुळे त्यातून वाहणाऱ्या विद्युतधारेमुळे विद्युतरोधात प्रतिसेकंदास 400 जूल इतकी उष्णता निर्माण होत आहे. विद्युतरोधास किती विभवांतर लावले आहे ते काढा. प्रतिसेकंद 400 जूल इतकी उष्णता म्हणजेच विद्युत शक्ती बरोबर 400 जूल भागिले एक सेकंद, जूल भागिले सेकंद म्हणजेच वॅट असेल. विद्युत शक्ती ही आहे 400 वॅट. विद्युत शक्तीचं सूत्र आहे विद्युत शक्ती बरोबर व्ही स्क्वेअर भागिले आर. आर म्हणजेच विद्युत रोध उदाहरणात दिलेला आहे, यावरून विभवांतर काढता येईल. व्ही बरोबर स्क्वेअर रूट 400 गुणिले 9 400चं वर्गमूळ आहे 20, 9चं वर्गमूळ आहे 3, 20 गुणिले 3 बरोबर 60 व्होल्ट इतकं विभवांतर असेल. तिसरं उदाहरण आहे, विजेवर चालणारी इस्त्री उच्च तापमानास निर्धारित केली असताना 1100 वॅट विद्युत शक्ती वापरते, तर कमी तापमान निर्धारित केली असताना 330 वॅट विद्युत शक्ती वापरते. या दोन्ही निर्धारणांसाठी वाहणारी विद्युतधारा आणि त्यावेळचा विद्युतरोध काढा. इस्त्री 220 व्होल्ट विभवांतराला जोडली आहे. प्रथम दिलेली माहिती लिहूया. विभवांतर आहे 220 व्होल्ट आणि दोन केसेस दिलेले आहेत. पहिल्या केसमध्ये विद्युत शक्ती आहे 1100 वॅट आणि दुसऱ्या केसमध्ये विद्युत शक्ती आहे 330 वॅट आणि दोन्ही केसेसमध्ये विद्युतधारा आणि विद्युतरोध विचारलेला आहे. विद्युत शक्तीचं सूत्र आहे P बरोबर V गुणिले I, विभवांतर गुणिले विद्युतधारा. पहिल्या केसमध्ये I1 equal to येईल P भागिले V. पहिल्या केसमध्ये विद्युत शक्ती आहे 1100 वॅट, विभवांतर दोन्ही केसेसमध्ये सारखंच असणार आहे, ते आहे 220 व्होल्ट. 1100 भागिले 220 बरोबर 5 अँपिअर इतका पहिल्या केसमध्ये विद्युतधारा असणार आहे. दुसऱ्या केसमध्ये I2 बरोबर P भागिले V. दुसऱ्या केसमध्ये विद्युत शक्ती आहे 330 वॅट, 330 भागिले 220 बरोबर 1.5 अँपिअर इतकी विद्युतधारा दुसऱ्या केसमध्ये आहे. यानंतर दोन्ही केसेसमध्ये विद्युत रोध कॅल्क्युलेट करायचा आहे. विद्युत रोध R1 बरोबर V भागिले I1. विद्युत रोधाचं सूत्र आहे R बरोबर V भागिले I. R1 बरोबर V भागिले I1. विद्युत विभवांतर दोन्ही केसेसमध्ये सारखं असणार आहे, विद्युतधारा आणि विद्युतरोध मात्र वेगळा असणार आहे. R1 बरोबर V by I1. V आहे 220 भागिले 5 बरोबर 44 ओहम, R1 बरोबर 44 ओहम. R2 बरोबर V भागिले I2. विभवांतर आहे 220 व्होल्ट, I2 calculate केलेला आहे 1.5 अँपियर. R2 बरोबर येईल 220 भागिले 1.5 बरोबर 146 ओहम. यानंतर चौथं उदाहरण पाहूया. विजेचा एक टंगस्टन दिवा म्हणजेच बल्ब घरी परिपथात बसवला आहे. घरगुती विद्युत पुरवठा 220 व्होल्ट इतक्या विभवांतरावर चालतो. चालू केल्यावर जर 0.45 अँपिअर इतकी विद्युतधारा दिव्यातून वाहत असेल तर दिवा किती वॅट विद्युत शक्तीचा असला पाहिजे? हा दिवा 10 तास चालू ठेवला तर किती युनिट वीज खर्च होईल? इथे दोन प्रश्न विचारलेले आहेत. विद्युत दिवा किती वॅट विद्युत शक्तीचा असला पाहिजे आणि दुसरा आहे किती युनिट वीज खर्च होईल. प्रथम दिलेली माहिती लिहूया. विभवांतर आहे 220 व्होल्ट, विद्युतधारा आहे 0.45 अँपिअर. विद्युत शक्तीचं सूत्र आहे विभवांतर गुणिले विद्युतधारा, V गुणिले I. 220 गुणिले 0.45 बरोबर हा गुणाकार येतो 99 वॅट.
म्हणून दिवा हा 99 वॅटचा असला पाहिजे. यानंतर किती युनिट वीज खर्च होईल असं विचारलेलं आहे. 1 किलोवॅट आवर बरोबर 1 युनिट असतं, म्हणजेच 99 वॅट गुणिले 10 तास, 10 तासासाठी हा दिवा चालू ठेवला आहे, म्हणून 99 वॅट गुणिले 10 तास बरोबर 990 वॅट आवर इतकी वीज खर्च होत आहे. वॅट आवरचे कन्व्हर्जन किलोवॅट आवरमध्ये केल्यानंतर किती युनिट वीज खर्च झाली ते मिळणार आहे. म्हणून 990 वॅट आवर याला किलोवॅट आवरमध्ये लिहिण्यासाठी 0.99 किलोवॅट आवर इतकं येईल. 1 किलोवॅट आवर बरोबर 1 युनिट, म्हणून 0.99 किलोवॅट आवर बरोबर 0.99 युनिट इतकी वीज खर्च होईल. Thank you for watching.